तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर मंडळी, आपल्याला भेटायला ही खास आलेलं आहे ते. ह्यांचं गाव आहे रांजणी.
रांजणी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
कुठलं? हां.
मी पुण्याला असतो, पिंपरीला.
बर बर बर.
माझं फॅब्रिकेशन आहे आणि दूध मिल्क सप्लाय करतो.
हां हां.
आणि यांचं आमचं 3 वर्षांनी आमचा आहे संबंध, पण आम्हाला भेटायला काही वेळ मिळाला नाही, म्हणून आता आलो आहे आम्ही भेटायला.
तर काय नाव तुमचं?
सादिक रहीम शेख.
हां. तर हे आपल्याला भेटायसाठी आलेले आहेत खास सकाळ सकाळ आणि चालले होते हे इकडे कुठं?
लातूर, लातूर.
लातूरला निघाले होते आणि जाता जाता म्हणलं ह्यांनी गाठ घ्यावी म्हणून आलेले होते. बरं वाटलं तुम्हाला भेटून, आनंद झाला.
एकदम आनंद झाला, मन समाधान झालं बघा.
<laughs> बरं बरं.
हो, एकदम छान व्हिडिओ बनवतात आणि आम्हाला सगळ्या फॅमिलीला आवडतात.
हां. हां.
हो, नमस्कार.
धन्यवाद, आभार आहे. तर उपणून झालं आपलं, एवढी झाली डाळ आणि मशीन लावली झाडाखाली. आता कागद काढून हे गडी घालून ठेवायचं आहे, परत तिकडच्या शेतात न्यायचा आहे कागद आपल्याला. तर मी चाललो गायींना पाणी पाजायला. गायींना पाणी पाजून येऊ. ती गेली आहे गावात खुरपायला, गहू खुरपायचा राहिला, लय आरी पडवून खुरपते ती. त्या दिवशी आपण इथं गवऱ्या लावल्या होत्या, गवऱ्या व्यवस्थित झाल्या ते. मस्त. अधूनमधून पेटवायलाही उपयोगी येते ना. मी आलो काय पाणी पाजून, हो आलो माघारी. गाय बांधले ते तिकडे, चिंगी वाट बघायला लागली. तर मंडळी, आता चालू आहे आपलं. ही डाळ बाजूला निघलेली एकदा उपणून घ्यायची हिला मशनीनं, काड्या कुड्या बाजूला काढायच्या त्या. सकाळ सकाळची वेळ आहे, ऊन पडले कवळं, थंडी तर काय कमी व्हायचं नावच घ्याय नाही. आता सक्रातीपासून पुढं फळी फळी तिकडंच होती का? सक्रातीपासून पुढं थंड कमी येईल जरा. फळी नाही की इकडं का? कुठे गेली? सीताफळापाशी. हाय हाय हाय. हिरवागार गहू, निळशार आकाश आणि थंडीनं पिवळी झालेली कडुलिंबाची पानं. तर पानगळ चालू आहे कडुलिंबाची, त्याच्यामुळे कडुलिंब सगळं पिवळं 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 दिसते. ते पिवळी होऊन पानं गळून पडते ती आणि परत हिरवीगार पानं फुटणार त्याला. झालं मग गुढीचा पाडवा आला, आपलं नवीन वर्ष चालू झालं. मग परत उन्हाळा आणि रखरखता उन्हाळा होतोय ना होतोय तोवर मनाला येडावून टाकणारा पावसाळा परत चालू होणार आणि ही चक्र असं चालू राहणार.
ह्या वर्षीचा गहू खुरपान चालू, परत पुढल्या वर्षीचा गहू खुरपान चालू, त्याच्या परतच्या वर्षी बी अजून परत गहू ज्वारी त्याची खुरपानं चालू. सगळंच बदलत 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 जाणार.
सगळ्याला सगळ्याला रिटायरमेंट आहे, पण शेतकऱ्याला नाही ना.
आणि आज तुम्हाला <clears throat> मरेपर्यंत शेतात काम आहे ना.
मरेपर्यंत शेतात.
आज आहे फार्मर डे, आज शेतकऱ्यांचा दिवस आहे. शेतकऱ्यांचा दिवस जरी असला तरी कुणी शेतकऱ्याच्या तोंडात काय केक आणून टाकणार नाही, होय? कुणी शुभेच्छा देणार नाही शेतकऱ्याला की बाबा आज शेतकऱ्याचा दिवस आहे, तुम्हाला शुभेच्छा, आज आहे फार्मर डे. फार्मर डे असू द्या.
आपण देऊ आपल्या शेतकऱ्यांना सगळ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शेतकऱ्यांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच संघर्ष मातीशी करत जावा, निसर्गाशी करत जावा आणि हेच खरं जीवन आहे. तुम्हाला सांगतो, जे माणूस कष्ट करतेत ना त्यालाच ही सृष्टी जिवंत ठेवते. ज्या माणसाने पायाची हालचाल बंद केली, बसून बसून काम आहे, पायावर ताणच नाही, ती माणूस जिवंतपणे म्हातारा होतो, त्याचा पाय कमजोर होऊन जातात. सगळ्या शरीराची हालचाल ठेवायची असेल तर शेतीत कामं, शेतीत कामं एवढी केली आम्ही, एवढी केली की आता आमची शरीर आम्हाला साथ द्यायना ती. आता तुम्ही म्हणसाल म्हातारा झाला का?
म्हाताऱ्यांच्या वरची अवस्था, म्हाताऱ्यांच्या वरची अवस्था होऊन बसली या शेतकऱ्यांची.
<laughs> हा, चलायचंच चलायचं. तर मंडळी, गव्हाला पाणी द्यायचे, पाणी द्यायला आलाय गहू आणि खुरपान काय उरकाना एकट्या बाईला. मला काय खुरपा येत नाही हो. हो, खुरपं मी इथं ठेवलंय, आचाक वाचाक कसं तरी खुरपलं हिच्या मनाच्या समाधानासाठी. ही म्हणते तुम्ही कधी खुरपूच लागत नाही, म्हणले ये बरं खुरपतो. खुरपाय बसलो की परत म्हणते राहू दे माझे मी खुरपते. कसलं खुरपले आचाक वाचाक, बरं बाय तुझे तू म्हणा तुझ्या मनात, आपल्याला जमतच नाही तर काय करावं. खुरपान कुठलं जमतं, नुसतं नॉर्मल उगवून आलेलं तर फार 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 खुरपायचं.
चला इकडे नॉर्मल उगवून आलेला सांग.
तिकडं आहे का?
हा उठा घ्या खुरपण, चला इकडे.
बरं आलोच आलोच आलोच. चला गायींना बांधलं, दिवस माळून गेला. तिथं अजून चालू आहे, अरे पळून खुरप आहे. ए राहू दे आता, चल भास्कर आता भास्कर. शेवग्याला फुलं लागले ते चांगले, एखादी एखादी शेंग लागल आता इथनं पुढं, भाजीचा प्रश्न सुटणार.
शेंग एकच भेटली होती त्या दिवशी, त्याच्यावर परत काही शेंगच नाही. लागल आता, त्याला पाणी पाहिजे. हायत लागलेत बा वर बारक्या बारक्या. तिकडं पण एक शेगाव आहे, तिकडं पण लागले ते भरपूर. पाणी पाहिजे त्याला, तर गव्हाला पाणी सोडताना भेटेल त्याला. तर क्षितिज आला की सगळी झाली. डॉन बी आला, डॉन, चंकू आला, पांडू आला, मनी आली, पण नामा काय दिसाना.
पांडू. पांडू पांडू पांडू.
नामा नामा.
और कुठं चालला तो? येत नाही तो.
हा ती पांडू त्याच्याजवळ जात नाही काय मग, कशामुळे गुणाष्ट कसं जमलं ना त्याला.
धरलंय ते दोन आला. हो, चांगलं. हम्म. ही ह्याचं काय नाही.
ती ताणू ताणू धरतो त्याला बळच, त्याला जवळ यायचं नसतं.
त्याला त्याला ती ह्याचा वेगळा आहे त्याचा, त्या कुत्र्याचा येत नाही अजिबात.
ती माणसांच्या जवळ येत नाही आणि ते त्याला ताणू ताणू धरतो.
आणि ही चंकू आहे ती लय लय ही आहे, निलाट आहे निलाट चंकू. हां मनी तर आमची लांब आहे. डॉन ये रे ये.
मामा कुठे गेला? मामा घरात तर कोंडला नाही ना तुम्ही?
काय माहिती,
दप्तर घेऊन आले, दप्तर घरी काढून ठेवा.
दप्तर तरी ठेवायचं घरी. तर मंडळी भाकरी झाली तयार, भाजी तयार झालेली आहे, वाटाण्याची भाजी आहे आज मस्तपैकी. आणि झालं आता जेवण करून घेऊ. जेवण करू. बाहेर थंडी कडाक्याची पडलेली आहे. एवढी थंडी म्हणजे मला हे 7-8-10 वर्षात तर एवढी थंडी कधी वाटली नव्हती, एवढी थंडी आहे. टेम्परेचर पण 12-13वर चालू आहे आमच्या इकडं, एवढी थंडी वाढली. तर तुमच्या इकडं किती टेम्परेचर आहे दिसतं बघा, ते एक ॲप्लिकेशन असतं वेदर म्हणून, त्याच्यावर टेम्परेचर कळतं किती आहे काय आहे. महाबळेश्वरला पण जास्त थंडी आहे, त्या थंड हवेचं ठिकाणच आहे ते. पुण्याला पण थंडी भरपूर असते. आपापल्या भागातलं मला तेवढं सांगा कमेंट करून. तर मंडळी मस्तपैकी जेवण झालं. थोडंसं भाजी आज जरा तिखट होती का मी ऊस खाल्ल्यामुळे मला तिखट लागली काय माहिती, बहुतेक ऊस खाल्ल्यावर बघा भाज्या तिखट लागते त्या, कारण की ते ऊस असा जिभेला असं टोचतो, जिथे जिथं टोचतो तिथं लहान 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 जखमा होत्या त्या. ती जखमा म्हणजे असं एकदम किरकोळ असते त्या, पण त्याला तिखट लागतं आणि ते जास्तच मग. बडीशेप आहे ना का, थोडी बडीशेप खात जावा. बडीशेप जेवण झालं ना थोडी खायची, थोडीशी, लय नाही, कारण की <clears throat> ज्यांना काय पचनाचा त्रास आहे, मला पचनाचा त्रास नाही पण मी बडीशेप खात असतो. तर बडीशेप हे पाचन चांगलं करते, जेवण केलेलं जे आपण अन्न आहे ते सगळं पाचन करते.
मस्त आहे. चंकूला पांडूला खायला टाकलं. डॉन काय इथं दिसा नाही कुठं, त्याला बोलवलं पण याय नाही. आणि ह्यांची भांडणं बघा, एकमेकांना गुरकत गुरकतच खाणार. म्हणे ना मला गुरकतो काय का? शांत खावा, शांत खावा. चपाती टाकली जरा त्यांना. पास की आता पोटं भरली असतील की तुमची. मी तर थांबलो नाही तर ही मांजरांचं सुद्धा खाऊन टाकतेली. होय. बाहेर अशा चांदण्या दिसते ते तुम्हाला कदाचित दिसत नसणार आहे, ते कॅमेऱ्यात दिसत नाही ते. काळा कुट्ट अंधार आहे नुसता, काळा कुट्ट. रात किड्यांचं काहूर माजलं आहे नुसतं रात्रभर. सकाळ सकाळच गाराटून मग किडं गप बसते ते बाबा शांत. आता थोड्या वेळाने झोपायचं पाणी पिऊन. हो, मांजरांना त्रास द्यायचा नाही. आता त्रास देत नाही मांजरांना अजिबात. ही मांजर <laughs> यांच्या संग खेळत बसते ती. होय चंकू, पांडू, ए पांडू.